गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये शिंदेंच्या आमदारांकडून एअर होस्टेसवर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न, असीम सरोदेंचा गंभीर आरोप. शिवसेनेत झालेल्या बंडखोरीवेळी अनेक शिवसेनेचे आमदार मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासोबत गुवाहाटीला गेले होते. दरम्यान त्यांच्या याच गुवाहाटीतील दौऱ्याबाबत ॲडव्होकेट ASIM SARODE यांनी मोठे आणि गंभीर आरोप केलेले आहेत. धाराशिव येथे आयोजित करण्यात आलेल्या निर्भय बनो या कार्यक्रमात बोलताना सरोदे यांनी हे वक्तव्य केलं आहे. निर्भय बनो या कार्यक्रमात बोलताना ॲडव्होकेट ASIM SARODE म्हणाले की गुवाहाटी येथे मुख्यमंत्री eknathshinde आमदार घेऊन गेल्यावर 2 आमदारांना मारहाण करण्यात आली होती. तसेच स्पाइस जेट व इंडिगो या विमान कंपनीच्या महिला एअर होस्टेस यांचा शिंदे सेनेतील आमदारांनी विनयभंग आणि लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केला होता. गुवाहाटी येथील हॉटेलमध्ये अनेक लोकांना प्रवेश नव्हता. दारूच्या नशेत झिंग होऊन हे सगळे तिथे गेले होते, असंही सरोदे म्हणालेले आहे. शिवसेना फोडत असताना भाजपच्या माध्यमातून जो घोडेबाजार झालेला आहे त्यात eknathshinde काही आमदारांना घेऊन पळून गेले, ते गुवाहाटीला गेले. मी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणून सांगत आहे, जी माहिती आतापर्यंत कधी पुढे आलेली नाही. गुवाहाटीच्या हॉटेलमधून एक आमदार पळून गेला, मात्र 8 किलोमीटरवरून त्यांना परत पकडून आणण्यात आलं. त्यानंतर त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली. तसेच आणखीन एका आमदाराला मारहाण झाली. त्या दोन्ही आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी आहे. गुवाहाटीच्या ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलमध्ये इतर कोणत्याही ग्राहकांना परवानगी नव्हती, परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या कंपनीकडून आधीपासूनच या हॉटेलमध्ये काही रूम बुक करण्यात आल्या होत्या. त्यांचा तो वार्षिक करार होता. त्यामुळे हॉटेलच्या वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे, त्या हॉटेलच्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी नेला? एअर होस्टेसचा विनयभंग आणि लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न कोणी केला? हे महाराष्ट्रानं शोधलं पाहिजे. याचं खरं चरित्र आपल्यासमोर येईल. दारूच्या नशेत झिंगत असलेले हे नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसलेले असले तरी या पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही, असंही सरोदे यांनी म्हटलेलं आहे.
हा बीजेपीद्वारे जो घोडा बाजार झालेला आहे, शिवसेना फुटत असताना eknathshinde काही आमदारांना घेऊन पळून गेले गुवाहाटीला. मी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणून सांगतो आहे, जी माहिती पुढे आलेली नाही आतापर्यंत. गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले. 8 किलोमीटर गेल्यावर त्यांना पकडून आणण्यात आलं आणि त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी आहे, शोधावा त्यांनी.
गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना, इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती, परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या आधीपासून, त्यांच्याशी त्याचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता, जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी दिले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला? महाराष्ट्राने शोधलं पाहिजे. यांचं खरं चारित्र्य आपल्या समोर येईल. दारूच्या नशेत झिंगत असलेले हे नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसले असले तरी पैशाचा खेळ. या प्रश्नाची आपण या दोन प्रश्नांची जर आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला तर आज ज्या खुर्च्यांवर हे बसले त्या खुर्च्या आल्याशिवाय राहणार नाही मी आपल्याला. ईडीचा वापर यांनी सतत सातत्याने बेकार पद्धती केलेला, अत्यंत वाईट पद्धतीने, निर्दयी पद्धतीने ईडीचा वापर केला आहे.
Bureau report, SBN Marathi, Dharashiv.